इकडं, एकदा इकडं, पाठीमागही गेली, मध्ये पण आली, इकडं पण आली, इकडं पण आली. झेड आकाराची तुमची नजर सातत्यानं फिरत राहिली पाहिजे, सातत्यानं. आता मी तुमच्याकडे बघून बोलतोय, सगळ्यांना वाटतं की नाही बघून बोलतोय? तुम्हाला वाटतं ना किती लोक तुम्ही एवढे लोक असो, तुम्हाला काय वाटतं? हा सरांची नजर माझ्याकडे जाते, सगळ्याकडे नजर गेली पाहिजे. तुमचं असं नाही होत. तुमचं होतं काय माहिती का? आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, अध्यक्ष जण वर बसले, प्रमुख पाहुणे, जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी, बंधू बी वरीच, भगिनी बी वरीच. नजर भाषणाचा महत्व म्हणजे बॉडी लँग्वेज मधला महत्वाचा भाग आहे ती तुमची नजर. आणि इथं चूक होते. मग तुम्ही नवखे कशावरून कळता? हे तर घेऊन जा, ज्याला जॉईन करायचं नाही ना क्लास, त्याने एक गोष्ट लक्षात ठेवा, बोल बसणाऱ्या माणसाच्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे हा माणूस माझ्याशी बोलतोय. बॉडी लँग्वेज मधला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे तुमची नजर. माणसाचा चेहरा बोलतो, चेहऱ्यामध्ये नजर बोलते ना, नजर बोलते का नाही? तुम्ही नजरेनं बोलत असता. मी नेहमी सांगतो विनोदानं, घरी गेल्यानंतर पाहुणे घेऊन जाता घरी तुम्ही आणि चहा सांगता कोणाला? बायकोला. मग ती किचन मधून डोळे वाटारते. बायको बोलली नाही, कोण बोललं? डोळे बोलले तिचे. सारखा सारखा पाहुणे आणतोय घरी म्हणून. तिने डोळे वाटारले, तुम्ही काय करता? तुम्ही डोळे वाटरू शकत नाही परत. डोळे बोलले, बायको नाही बोलली. शिक्षक विद्यार्थ्यांना नजरेनं गप्प बसायला लावतो, विद्यार्थी शांत. शिक्षक नाही बोलले, शिक्षकाचे डोळे बोलले. भाषण करताना तुमचे डोळे बोलले पाहिजे, भाषण करताना तुमचे हात बोलले पाहिजे, भाषण करताना तुमचा चेहरा बोलला पाहिजे, भाषण करताना तुमचं एकंदरीत बॉडी बोलली पाहिजे. आणि बॉडीची सुद्धा एक लँग्वेज असते, म्हणून म्हणतो आपण बॉडी लँग्वेज आलं पाहिजे. कळलं? बॉडी लँग्वेज असते, तुम्ही जे बोलताय ती लँग्वेज आहे, पण बॉडीला सुद्धा एक लँग्वेज आहे ना, ती बॉडी लँग्वेज आली पाहिजे. मग बॉडी लँग्वेज मध्ये तुमचे हात बोलले पाहिजे. हातानं सुद्धा बोलता येतं, मानेनं बोलता येतं, भोवयानं बोलता येतं. कोण बोलतंय? भोवया बोलतात. मी असं केलं ते म्हणतात काय नाही, मी सांगायला तुम्हाला. कोण बोलतं? सहज असं करतो माणूस, तो म्हणतो काय नाही. कोण बोललं? भाऊ भोवया बोलल्या ना. कपाळ बोलतं. एखादा पाहुणा तुम्हाला नकोयच, एखादा पाहुणा तुम्हाला नकोयच, पाहुणा आला की तुमच्या कपाळावरल्या आट्या बघतो, मग तो घरी येत नाही, निघून जातो. कोण बोललं? कपाळाच्या आट्या बोलल्या. चेहरा बोलतो, डोळे बोलतात, मान बोलते, हात बोलतात. मग हे संपूर्ण बॉडी लँग्वेज भाषणामध्ये जर आलं तर भाषण माणूस बॉडी लँग्वेज सहित करतो. बॉडी लँग्वेज काहीच नाही बऱ्याच लोकांचं बोलताना. असं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी, अरे बोल ना, हातानं बोल. जमलेल्या माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दाखव ना त्या अध्यक्षाला. दलिंदर बसलोय तिथे किती वेळ झाला, इथं प्रमुख पाहुणा बसलाय त्याला दाखव. हात बोलले पाहिजे, चेहरा बोलला पाहिजे, डोळे बोलले पाहिजे, कपाळ बोललं पाहिजे. एकंदरीत बॉडीची लँग्वेज आहे, बॉडी लँग्वेज आहे, ते बॉडी लँग्वेज आलं पाहिजे. परत एकदा रिपीट करतो, स्टेज डेअरिंग कशाने येईल? पुन्हा पुन्हा स्टेजवर गेल्यावर बघा, मुद्दे काढल्यावर आठवल, आठवलं नाही तरी बघता येतं, आठवत नाही हा चांगला गुण आहे. तुम्हाला सगळंच मागचं आठवल्यावर रोज भांडणं करताल, पटकन विसरून जाताय ते चांगलं आहे, ते गॉड गिफ्ट आहे. आठवत नाही गॉड गिफ्ट आहे, त्याला असं धरून बसू नका की मला आठवत नाही, मला आठवत नाही. ठीक आहे, ते सगळ्याचा प्रॉब्लेम आहे, मला आठवत नाही. तुमच्यापैकी किती लोकांनी अर्धवट क्लास केले, किती लोकांनी किती फीस दिली, नाही आठवत सगळं. आठवत नाही गॉड गिफ्ट आहे, पण आठवत नाही म्हणून त्याला पर्याय काढला पाहिजे. म्हणून मुद्दे घ्या, मुद्द्याकडे बघून बोला. दोन आणि तिसरं बॉडी लँग्वेज सहित बोला. या तीन गोष्टी महत्वाच्या या सेमिनारमध्ये सांगितल्या.
सर, भाषण करताना सिरियसनेस आणि कुठे जोक्स वगैरे ते पण इम्पॉर्टंट आहे.
आता परत विनोद इतक्या लवकर सांग.